सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. गुरुची निस्सीम सेवा ज्ञानमार्ग प्रशस्त करतो याची प्रचिती देणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करीत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील दहावा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूया भाग दहावा.
कोणत्याही प्रकारच्या कर्तव्याची उपेक्षा करू नये. एखादी व्यक्ती सामान्य किंवा छोटे काम करते म्हणून इतर मोठे काम करणाऱ्या व्यक्तींपेक्षा ती हलकी ठरत नाही. स्वामी विवेकानंद.
मार्च अठराशे शहाऐंशी सालची ही घटना आहे. एक दिवस नरेंद्रनाथ उद्यान भवनमध्ये पेटवलेल्या एका अग्निकुंडासमोर बसले होते. तिथे त्यांना जाणवलं की आपल्यात एक आध्यात्मिक शक्ती जागृत होते. मग त्यांनी आपले गुरुबंधू असलेल्या स्वामी अभयानंदांना सांगितलं, तू माझ्या गुडघ्यांना स्पर्श होईल असा बस. स्वामी अभयानंदांनी तसं केलं, पण त्यांना तसा स्पर्श होताच विजेचा झटका बसावा तसा त्यांना झटका बसला. हे जेव्हा रामकृष्णांना समजलं तेव्हा त्यांनी नरेंद्राला जवळ बोलावून चांगलंच दटावलं. आज तू काय केलंस ते तर सांग. नरेंद्रनाथांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला तेव्हा रामकृष्ण त्यांना म्हणाले, अरे तो द्वैतवादाच्या दिशेने प्रगती करत होता. तू तुझा अद्वैतवाद जबरदस्तीने त्याच्यात घुसवून त्याचं नुकसान करत होतास. आता तसं त्याचं फारसं काही नुकसान झालं नाही. मग त्यांनी नरेंद्रनाथांना मिळालेल्या शक्तींचा वापर कसा करायचा ते समजावून सांगितलं. रामकृष्णांनी सांगितल्यानुसार आता नरेंद्रनाथांच्या अभ्यासाचे ग्रंथ म्हणून केवळ पाश्चिमात्य विचारवंतांचे ग्रंथ राहिले नव्हते, तर उपनिषद, अष्टवक्र संहिता, पंचदर्शी, विवेक चूडामणी या ग्रंथांचाही अभ्यास करायला त्यांनी सुरुवात केली होती. अशाच एका रात्री रामकृष्ण आपल्या खोलीत आराम करत होते. नरेंद्रनाथ त्यांच्या जवळच उभे होते. तिथे त्यावेळी त्या दोघांशिवाय तिसरं कुणीही नव्हतं. नरेंद्रनाथांना निर्विकल्प समाधीच्या निमित्ताने आपल्या गुरुवर्यांकडे काहीतरी मागायचं होतं, त्यांना काहीतरी सांगायचं होतं, पण तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते. शेवटी रामकृष्णांनीच नरेंद्रांची मनोअवस्था ओळखली आणि विचारलं, नरेंद्र, तुला काही हवंय का? नरेंद्रनाथ म्हणाले, गुरुदेव, शुभदेव यांच्याप्रमाणेच निर्विकल्प समाधीद्वारा सदैव सच्चिदानंदाच्या सागरात डुंबत राहावं वाटतं.
रामकृष्ण आपल्या मृदू आवाजात पण तरीही नरेंद्राला दटावत म्हणाले, नरेंद्रा, अरे नेहमी नेहमी तीच गोष्ट मागताना तुला काहीच कसं वाटत नाही? वेळ आल्यावर कुठे तू तुझी विशाल वटवृक्षासारखी छाया हजारो लोकांना देणार आणि कुठे तुझे हे स्वतःच्याच मुक्तीबद्दलचे स्वार्थी विचार? नरेंद्र, तुझे आदर्श इतके क्षुद्र आहेत? नरेंद्रांच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. गुरुदेव, निर्विकल्प समाधी लावल्याशिवाय माझं मन शांतच होत नाही आणि जर हे झालं नाही तर तर मी काहीच करू शकणार नाही. तू काय हे सगळं स्वतःच्या इच्छेने करणार आहेस? जगदंबा तुझ्या मानगुटीवर बसून तुझ्याकडून हे सगळं करवून घेईल आणि जर तू नाही केलंस तर तुझी हाडं करतील. थोडा वेळ थांबून रामकृष्ण म्हणाले, ठीक आहे, जा, निर्विकल्प समाधी होईल. तेव्हा कुठे नरेंद्रांना थोडं बरं वाटलं. त्यानंतर थोड्याच दिवसात संध्याकाळी ध्यान करता करता ते निर्विकल्प समाधीत रममाण झाले. या समाधी अवस्थेत मनाला किती समाधान मिळतं याचं वर्णन आजपर्यंत कोणत्याही भाषेत केलं गेलं नाही आणि ते केलंही जाऊ शकत नाही असं अनेक योगी आणि संतांचं म्हणणं आहे. काही वेळानंतर नरेंद्रनाथ या समाधीतून बाहेर पडले, पण एका अलौकिक महासागरात हरवून गेले. आपल्या डोक्याच्या मागच्या भागात एक दीप प्रकाशमान होतोय. हा अतिशय छोटा असलेला प्रकाशाचा पुंजका हळूहळू मोठा होत होत या विश्वात समाविष्ट होतोय असं त्यांना वाटायला लागलं. काही वेळानंतर त्यांना जाणवायला लागलं, आपलं डोकंच फक्त अस्तित्वात आहे, पण मग आपलं शरीर कुठे आहे? त्याचवेळी त्या खोलीत त्यांचे गुरुबंधू गोपाल ध्यानासाठी जात होते. त्यांना नरेंद्रांनी काळजीने विचारलं, गोपालजी, माझं माझं शरीर कुठे? नरेंद्रनाथांचा अंतःकाळ जवळ येत चाललाय असंच गोपाळ यांना वाटलं आणि धावत पळत ते रामकृष्णांच्या खोलीत गेले. तिथे त्यांनी घडलेली सगळी घटना रामकृष्णांना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, त्याला थोडा वेळ त्याच अवस्थेत राहू देत. त्याच अवस्थेसाठी काही दिवसांपासून तो माझ्या मागे लागला होता. नरेंद्रनाथ तिथेच आपल्या साधनेच्या ठिकाणी काही वेळ तशाच बाह्य चेतनाशून्य असलेल्या अवस्थेत बसून राहिले. थोड्या वेळानंतर जेव्हा ते सामान्य रूपात परत आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होतं. अतिशय आनंदित होऊन ते रामकृष्णांकडे गेले. मिळालेल्या परमानंदामुळे रोमांचित होऊन ते आपल्या गुरुचरणी लीन झाले. तेव्हा रामकृष्ण त्यांना म्हणाले, आता तुला देवी मातेने सगळं काही दाखवलं आहे. हो, पण तुझ्या या अनुभूतीची किल्ली आता माझ्याजवळ राहील. जेव्हा तुझं कार्य पूर्ण होईल तेव्हाच हे कुलूप उघडलं जाईल.
सामान्यपणे अशा प्रकारच्या साधनेचा साधकाच्या शरीरावर खूप वाईट परिणाम होत असतो. ज्यांना आपण देवाचा अवतार समजू शकतो अशा काही महान व्यक्तीच याला अपवाद असू शकतात. त्याच आपलं शरीर धारण करून ठेवू शकतात. आणि नरेंद्रनाथ अशा महान व्यक्तींपैकी एक होते हे आता सिद्ध झालं होतं. अशी अवस्था प्राप्त झाल्यानंतर जेवण आणि इतर विधींच्या बाबतीत काय सावधगिरी बाळगायची असते हे रामकृष्णांनी नरेंद्रांना समजावून सांगितलं. काही दिवसांनंतर ते आपल्या शिष्यांना म्हणाले, नरेंद्र केवळ आपल्या इच्छेच्या बळावर देहत्याग करू शकेल. लवकरच तो आपल्या बौद्धिक आणि आध्यात्मिक शक्तीच्या सहाय्याने संपूर्ण जगाला हादरवून सोडणार आहे. मोहमायेच्या पडद्याने त्याचे डोळे बंद करावेत अशी मी माता जगदंबेला प्रार्थना केली आहे. आत्ताच त्याला ब्रह्मज्ञान देऊ नकोस असंही सांगितलंय. अजून त्याच्या हातून खूप मोठं काम पूर्ण व्हायचंय. इसवी सन अठराशे शहाऐंशीच्या जुलै महिन्याच्या शेवटी रामकृष्णांची स्थिती खूपच गंभीर झाली होती. आहार म्हणून आता ते द्रवपदार्थही घेत नव्हते. खूप प्रयत्न करून काही मोजकेच शब्द ते बोलू शकायचे, पण ते बोलतानाही त्यांना खूप त्रास व्हायचा. अशाच अवस्थेत एकदा त्यांनी नरेंद्राला आपल्या जवळ बोलावलं. बराच वेळ त्याच्याकडे ते प्रेमाने पाहत राहिले आणि नंतर गाढ समाधीत दंग झाले. काही क्षणांनंतर नरेंद्रांना जाणवायला लागलं की विजेसारखी एखादी प्रभावी शक्ती आपल्या शरीरात प्रवेश करते. या शक्तीचं वर्णन करणं खरोखर अशक्य होतं. ते हळूहळू आपलं ब्रह्मज्ञान विसरत होते. काही क्षणातच ते चेतनाहीन झाले. थोड्या वेळानंतर जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा त्यांनी पाहिलं आपले ठाकूर रडतायत. त्यांनी विचारलं, काय झालं? तेव्हा रामकृष्ण त्यांना म्हणाले, नरेन, मी माझं सर्वस्व तुला देऊन टाकल्यामुळे आता मी फकीर झालोय. या शक्तींच्या सहाय्याने तू या जगातली अनेक कार्य पूर्ण करशील आणि जेव्हा तुझी सगळी कार्य पूर्ण होतील तेव्हा तू मूळ ठिकाणी परतशील. श्री रामकृष्ण देव यांची जीवनलीला आता संपत चालली आहे हे नरेंद्रांना कळून चुकलं होतं आणि म्हणून तेही लहान मुलांसारखे रडायला लागले. त्यांना प्रश्न पडला, आता आपल्या गुरूंशिवाय या जगात आपण कसे काय जगू शकणार? आपण स्वतःला सावरू शकत नाही आहोत, आपला भावना वेग आपण थांबवू शकत नाही आहोत, हे त्यांच्या लक्षात आलं आणि ते त्या खोलीतून बाहेर पडले. पंधरा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी श्रावण पौर्णिमा होती. त्या दिवशी रामकृष्णांची प्रकृती खूपच गंभीर झाली होती. त्यांच्या अंथरुणाच्या चारही बाजूंना उभे असलेले त्यांचे शिष्य अश्रुभरल्या डोळ्यांनी आपल्या गुरूंना पाहत होते.
त्यांचा अंतःकाळ हळूहळू जवळ येत चाललाय अशी सगळ्यांचीच खात्री पटत चालली होती. आपला परमशिष्य नरेंद्रनाथ याला त्यांनी इशारा करून जवळ बोलावून घेतलं आणि अतिशय हळू आवाजात आपला अखेरचा निरोप सांगितला. मध्यरात्री एक वाजून दोन मिनिटांनी अर्थात सोळा ऑगस्ट त्यांनी आपली परमप्रिय माता काली मातेचं तीन वेळा नाव घेतलं आणि या नश्वर देहाचा त्याग करून महासमाधी घेतली. जवळच असलेल्या गंगातटावरील स्मशानभूमीत त्यांचं पवित्र शरीर अग्नीला अर्पण केलं गेलं.
तंत्र, मंत्र, सिद्धी, समाधी या सगळ्या मार्गांनी अनेक संन्यासी जातात, कारण त्यांना ध्यास असतो तो ईश्वराच्या साक्षात्काराचा. नरेंद्रनाथाने देखील हाच हट्ट आपल्या गुरुजवळ धरला. गुरुने हे लाड पुरवले, पण ते पुरवताना सुद्धा नरेंद्रनाथाला जाणीव करून दिली की केवळ तंत्र मार्गाने नव्हे तर तुझ्याजवळ साचलेल्या ज्ञानाचा उपयोग जर वैश्विक कार्यासाठी झाला तर ते खरे ईश्वराचे दर्शन ठरेल. ही गोष्ट जाणवली, नरेंद्रनाथांना उमगली आणि त्यांनी त्या दिशेनं आपलं कर्म सुरू केलं. ज्याप्रमाणे विद्वत्तेनं परिपूर्ण असलेला पिता आणि भक्तिरसात अकंठ बुडालेली माता यांनी नरेंद्रनाथाला आयुष्यात जगण्याची ऊर्जा दिली, त्याचप्रमाणे गुरुपदावर असलेल्या रामकृष्ण परमहंसाने एक नवी दिशा या नरेंद्रनाथाला दिली. पण गुरु किती काळ राहणार? दैहिकदृष्ट्या या जगताचा निरोप घेऊन गुरु निघून जातो तेव्हा नरेंद्रनाथाला केवळ स्वतःचेच नव्हे तर गुरुचे ध्येय सुद्धा पूर्ण करण्यासाठी जोमाने कार्य सुरूच करावे लागते. आणि हे कार्य नेमके कशा पद्धतीने जाणार हेच आपण समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस ह्या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.